आजी थोडं जोरात हा, तुम्ही म्हणायचं. ज्ञान झाल्यानंतर चुकीला क्षमा माफी नसते माईबाप. हा, कारण हे बघा, एकादश आपण धरतोय. काय काही माणसं म्हणतात अरे आज मला एकादश होती पण मी सकाळी बिस्किट खाल्लं. होतंय ना, लक्षात ठेवा, होतंय ना. म्हणजे सगळ्यांनीच माना हलवल्या म्हणजे सगळ्यांच्याच बाबतीत होतं. हा, एकादशीला सहज अरे आज मला फराळ करायचं काय होणार आहे, आज मला एकादश होती पण सकाळी मी बिस्किट खाल्लं त्यामुळे एकादश सोडून दिली. असंच होतं ना कापशी महाराज. हा, असे कित्येक जण भेटतात की आम्ही जर म्हटलं ना अरे आज फराळ केलं नाही तुला एकादश असते, अरे होती बाबा कित्येक वर्षापासून धरतोय मी एकादश, पण आज आठवण राहिली नाही आणि घरच्यांना चहा दिला, मुला मुलांसाठी बिस्किट आणले होते म्हणून एक बिस्किट घेतलं मी, चहात बुडवलं आणि खाल्लं आणि नंतर लक्षात आली एकादश आहे म्हणून एकादश सोडून दिली. माई बाबा आता ऐका, असं झालं ना, आता कोणीच मान हलवणार झालं ना, असं होतंय. असं प्रत्येकाच्या जीवनामध्ये एकदा तरी ही चूक होते. पण आता ऐका ऐका, हे बघा, ज्या दिवशी उपवास आहे, एकादश आहे, हा, पण आज एकादश आहे तुम्हाला माहिती नाही आणि तुम्ही बिस्किट खाल्लं नव्हे नव्हे किंबहुना तुम्ही ताटावर बसले जेवणाच्या आणि एक घास तुम्ही तोंडाशी नेलाय, कदाचित तो घास खाल्ला असेल पण एक घास खाल्ल्यानंतर तुमच्या लक्षात आलं अरे राम देवा पांडुरंगा विठ्ठला, अरे आज एकादश होती ना रे, माझ्या कसं ध्यानात राहिले नाही. हे बघा, त्या जर वेळेस तुम्ही ताट जर बाजूला केलं, दर्शन घेतलं, जर ताटन उठले तरी तुमची एकादश सुटल्या जात नाही मायबाप. हा, ऐकताय ना, एकादश सुटल्या जात नाहीये का? कारण एकादश आहे हे तुम्हाला माहितीच नव्हतं. एकादश आहे हे तुम्हाला माहितीच नव्हतं. अज्ञानपणामध्ये जे घडलंय ना त्याला माफी असते. लहान लेकरू देवाच्या डोक्यावरही बसलं, लहान लेकरान देवाला लातही मारली तरी त्याला शिक्षा नसते. का? ते अज्ञानी आहे. जोपर्यंत अज्ञानपणामध्ये जे घडतंय ना, जर एकादश आहे हे माहितीच नाही, अचानक एखादा घास बिस्किट खाल्लं असेल तरी एकादश सुटल्या जात नाही. का? पण काय करावं लागेल, ताट हे बाजूला करायचंय, दर्शन घ्यायचं आणि उठायचंय. हा विषय कृष्ण बोध या पुस्तकामध्ये, या ग्रंथामध्ये. पण पुढे ऐका, आज तुम्हाला एकादश आहे आणि कुठेतरी एका हॉटेलवर मस्तपैकी गुलाबजामुन दिसतात, वडापाव दिसतो, आणि तो वडापाव तुम्ही पाहिला, हे पदार्थ पाहिले आणि तुमच्या तोंडाला पाणी आलं. एक सांगू का, ज्या अर्थी त्याला पाहून तुमचं मन तिकडं गेलं, एक सांगू तिथं तुमची एकादश सुटली. खाल्लं नाही तुम्ही ते, पण ते पाहून तुमच्या तोंडाला पाणी आलंय. हा, पाणी आलं माय बाप, तुम्ही त्याला पाहिला पदार्थ, तरी शास्त्र सांगतं तिथेच एकादश सुटल्या जाते. मग किती फराळ, किती चकल्या, किती चिप्स खाऊन फायदा नाही. आणि आतापर्यंत अहो एकादशी सारखं ते काय महान व्रत सांगितलं ते सुद्धा अंबऋषीनं फक्त एक वर्ष केलं होतं एकादश, एक वर्ष. एकादश किती किती दिवसाचं व्रत आहे? किती दिवसाचं आहे? तीन दिवसाचं व्रत आहे. हा, तीन दिवसाचं आहे. आदल्या दिवशी काय असते? दशमी, दुसऱ्या दिवशी एकादशी आणि तिसऱ्या दिवशी द्वादशी. हे एकादशीचं पारणं कधी फेड फेडायचं, एकादश कधी सोडायची? हे उपवास, हे व्रत, व्रत हे आयुष्यभर करायचं नसतं, हे एकच वर्ष करायचं मायबाप. आणि जो कोणी या विधीनं करेल, या नियमानं करेल, एक सांगू का, त्याला परमेश्वर भेटल्याशिवाय राहत नाहीये. हा, आपलं सगळं मसनात गावऱ्या गेल्या. एकादशी धरू धरू ते शब्दानाचे शब्दाने दुकानाच्या दुकाना खलास केल्या आपण, पण अजून काही बिचारा स्वप्नात नाही आला रे बाबा. हा, एवढे शब्दाने उद्या एकादश आहे म्हणलं की बायकोला म्हणायचं जेवलं ना, काही काही माणसं बरं कापशे महाराज, मला तुमचे नाव सांगा ना, मला फक्त कापशे महाराज, कारण आपला जास्त परिचय झाला नाही. तुमचं काय आडनाव? कापसेच ना? हा, भोसकर. हा, तुम्ही कापसे आणि हा जाडका. हा, वा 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 वा. आमचा थोडा प्रसंग आला पण एवढं प्रेम जुळलंय. हा, आणि माणसाने असंच राहावं, पैसा कमी कमावा पण माणसं जास्त कमावी. हा, आणि माझ्या जीवनात ते झालं, पैसा नाही कमवता आला मला. महाराज लोक म्हणतात तुम्ही लोकांना असं सांगा जा, तसं सांगा जा, लोक बरोबर करतात. नाही जमलं मला ते. हा, पैशापेक्षा माणसं महत्वाची असतात. हा, काय चाललं होतं आपलं आता? हा, एकादशी. हा, वा वा. हा, एकादशी व्रत एक वर्षाचं व्रत आहे मायबाप, हे एकच वर्षाचं आहे. अहो आतापर्यंत एवढी व्रत झाली एकादशी, आतापर्यंत प्रत्येक घराची परंपरा पन्नास वर्षाची चाळीस वर्षाची आहे, बरोबर आहे की नाही? पण काय कोणाला त्या एकादशी व्रताचा काय महात्म्य कळालं, काय मिळालं, काय फळ मिळालं? भगवंताविषयी प्रेम निर्माण झालं, आत्सा निर्माण झाली, हा तळमळ निर्माण झाली, काही नाही मायबाप. एकादशी एवढ्या धरून सुद्धा ज्यावेळेस आपण वारीमध्ये जातो ना, ज्यावेळेस तिथे फराळाचं वाटतात ना, लोक लगेच रांगेला लागत नाही. अगोदर आयटम काय खायला काय पाहतात, नंतर रांगेला लागतात. काय कळालं आपल्याला मग? कळालं तरी काय नाही ना मायबाप, असं नाही ना. आणि असल्या एकादशी आयुष्यभर केल्या ना काहीही फायदा होणार नाही. आणि आतापर्यंत जे साधना करत आलो आपण असेच करत आलो, म्हणून काही नाही कोणाच्या पदरामध्ये पडलं. काय पडलं कोणाच्या पदरामध्ये? काय मिळालं कोणाला? ऐकाय मायबाप, एकादश करायची असेल ना, एकादश व्रत हे किती दिवसाचं आहे? तीन दिवसाचं आहे. आदल्या दिवशी दशमी, दुसऱ्या दिवशी एकादशी आणि तिसऱ्या दिवशी द्वादशी. बारा महिने करायचं फक्त. दशमीच्या दिवशी फक्त एक टाइम जेवायचं आहे, बरोबर आहे? एका एकादशीच्या दिवशी काहीच खायला सांगितलं नाही, ना साबुदाणा, ना तुमचे चिप्स, ना ते चकली, हा काहीच नाही. त्या दिवशी फक्त पाणी पिणे एकादशीला. आणि ज्या दिवशी द्वादशी येते ना, त्रयोदश लागायच्या अगोदर एकादशीचं पारणं फेरावं लागतं, तर हे व्रत फलदायक होतं, लक्षात ठेवा. त्रयोदश जी लागती ना मायबाप, त्रयोदशी ती लागण्याच्या अगोदर एकादश सोडावं लागते. मग ती टाइम आप टायमिंग आपण पाहायचं, त्रयोदशी लागते कधी. कॅलेंडरवर सगळं आहे ना, माहिती सगळ्यांना. आयुष्यभर नका करू, एकच वर्ष करा मायबाप हे व्रत, पण करून बा ह्या पद्धतीनं बघा ना तो परमेश्वर प्राप्त होतो की नाही. बघा ना आपल्या मनातल्या इच्छा तो पूर्ण करतो की नाही. हे व्रत का उगा मजाक म्हणून तर शब्दाने उडाला नाही निर्माण केले ना. नुसतं चिप्स खाला हे व्रत निर्माण केले नाही ना. नुसतं तुमच्या चकल्या खाण्या उडण्याकरता हे व्रत निर्माण नाही केले मायबाप. हे व्रत आपल्या कल्याणाकरता, त्या ईश्वराकडे जाण्याचा मार्ग हे व्रत आहे, त्याला प्राप्त करण्याचा मार्ग हे व्रत आहे मायबाप, त्याच्याकरता आहे. हे नुसतं तीन तीन टाइम फराळ करण्याकरता नाहीये मायबाप. व्रत व्रतच आहे. आणि त्याच पद्धतीनं बरं मला सांगा, कोणत्या ग्रंथामध्ये तुम्ही असं वाचलं का फक्त एकादश धरावी एवढंच माहिती आहे, इतका इतका साबुदाणा भिजू घाला?
दीड किलो शब्दांना भिजू घाला. एकादश अशी असते, त्यामध्ये चकल्या काय तळा तळा काहीतरी करा, असं करा तसं करा, असं कुठं तरी लिस्ट दिली की एकादशीच्या खाली व्रताच्या. मग हे कोणी केलं? नाही, तुम्ही ऐकल्यानंतरच करताय ना. आता ऐका, मी तुम ऐका, आता फक्त लक्षपूर्वक ऐका. कोणतंही जे काही जे आहे तुम्ही ऐकल्यानंतरच करताय ना, बरोबर आहे. एकादश व्रत सुद्धा ऐकल्यानंतरच करताय ना. मग एकादशीला एवढं खावं लागतं हे कोणाचं ऐकलं मला सांगा. आता बोला. हा, कोण भुकेने सांगितलं चिप्स खा? म्हणजे हे आपल्या मनचं आहे, बरोबर आहे. हे कोणाचं नाही ऐकलं, पण हे आपल्या मनानं सुरू केलं. जे मनानं सुरू केलं ते कधीही प्राप्त होणार नाहीये मायबाप. हा, नाही प्राप्त होणार. हे अशी करूच नका, लक्षात ठेवा. जे शास्त्र लिहिलंय ना, सांगितलंय ना, व्रत असं करावं तेच करावं, बस. एक वर्ष एकच वर्ष करावं, नका आयुष्यभर करू. साधना थोडीच करावी, पूजा थोडीच करावी, हा भजन थोडंच करावं, पण असं करावं ना की बस आपल्याला समाधान वाटलं पाहिजे, आनंद वाटला पाहिजे, आपल्या स्वतःला आनंद. आणि हे जे आहे ना सगळं, हे आपल्या करताय, आपल्या आनंद करताय, आपल्या सुखा करताय, आपल्या कल्याणा करताय. आणि एवढं करून जर आपल्याला कल्याण होत नसेल तर आपण चुकतोय माईबाप, आपण चुकतोय. मग माझं मत की अनेक तुम्ही सात वार नका धरू ना, गुरुवार आहे, शुक्रवार आहे, शनिवार आहे, सगळेच वार धरताय. एकच असा कारण माईबाप की आपल्यात बदल व्हावा. हा, एकच करा. सगळं केल्यापेक्षा थोडं करा, पण मनाला समाधान वाटेल असं करा, असं करा. नामस्मरण दिवसभर होत नाही ना, नका करू, काही आवश्यकता नाहीये, काही गरज नाहीये. दिवसातून एकच मिनिट काढा भगवंता करता. एक मिनिट सांगतो, लक्षात ठेवा मी, एक मिनिट. पण असा काढा ते भजन करत असताना तो दिसला पाहिजे. हा, असं भजन करा. अरे देवाच्या एका नामामध्ये अशी शक्ती आहे हा की आपलं सर्व जीवनाचं नाही सर्व पाप तो भस्म करेल एक नाम घेतल्यानंतर. एकच नाम, एवढी ताकद आहे भगवंताच्या नामात आहे, एवढी ताकद आहे.
हा. मी तुम्हाला एक उदाहरण सांगेल, लक्षात ठेवा. सांगू? हा. कबीरदासजी महाराज काशीमध्ये राहत होते आणि त्यांचा मुलगा जो कमाल होता, कोण? लक्षात ठेवा, कमाल. आणि कबीरदासजी महाराज सतत भजन करायचे. हा. आणि कबीरदासजी महाराज अगदी काशी क्षेत्रावर त्या ठिकाणी राहत होते आणि त्यांचा जो कमाल होता तो गंगे ठिकाणी मुलांच्या सोबत खेळत होता, बरं का. आणि मुलांसोबत खेळत असताना तिथे एक राजा आला बघा, भजन करत राम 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 करत आला. फार मोठी दिंडी तिथं आल्यानंतर हा जो कमाल आहे, त्या जो शेठजी होता, जो धना फार धनवान होता, तो त्या राजाकडे पळाला आणि सांगितलं की बाबा दिंडी पंढरपूरला चालली का? मी नाम सांगतोय, देवाचं एक नाम पुरेसं आहे. हा, मी हे जे का सांगतो, मला तुमच्या मनातले भ्रम जे आहेत ना ते बाजूला करा. मला स्थिर करायचंय, मला स्थिर करायचं, खूप स्थिर करायचंय मला. कारण आतापर्यंत सगळ्या गरजच पडू नये, गरजच पडू नये याकरता मी तळमळीनं सांगतो. माई बाप, ऐका रे ऐका. म्हणजे त्यांना मला वाटतं शुगर वगैरे फार फार त्रस्त झाले होते, आज अति त्रस्त झाले होते. मायबाप मायबाप ते गेली पंधरा का पंधरा का एक महिना झालं कथा ऐकत होते, एक महिना झालं कथा ऐकत होते, सारखी सारखी कथा ऐकावी, की कथा ऐकावी, श्रवण करत राहावे आणि ते श्रवण करत राहावे. आणि ते प्रमाण प्रमाण भगवंताची पूजा करायलाच केली, भगवंताची पूजा करायलाच केली. पहाट पहाट उठणं हे करणं फार वसत, उठणं हे करणं फार वसत त्यांची त्यांची वेगळी होऊन गेली, ती वेगळी होऊन गेली. परिणाम असा.